खामगावात जयहिंद लोक चळवळीचा महादेव मंदिरातून श्री गणेशा. लोकशाही मार्गाने समाजाच्या उन्नतीसाठी जयहिंद लोक चळवळ, स्वप्नील ठाकरे यांचे प्रतिपादन. लोकांना आपल्या जबाबदाऱ्या व अधिकार याबाबतची जाणीव करून देण्यासाठी पुढील महिन्यापासून जयहिंद लोकचळवळ गावागावात जाऊन जागर करणार. काय म्हणाले स्वप्नील ठाकरे, आपणच ऐका.
माझे नेते राज्याचे युवक आमदार सत्यजित दादा तांबे पाटील व माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांच्या संकल्पनेतनं सुरू झालेल्या जय हिंद लोक चळवळीच्या अंतर्गत आम्ही बुलढाण्यामध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. मागच्या जानेवारी महिन्या या जानेवारी महिन्यापासून लोकांमध्ये आर्थिक साक्षरता कशी आणता येईल, लोकांमध्ये राजकीय साक्षरता कशी आणता येईल व खऱ्या अर्थाने आपल्याला लोकशाही कशी समृद्ध करता येईल यावर आमचं काम सुरू आहे. जय हिंद लोकचळवळीमध्ये कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही संघटनेचा, कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती हा त्याच्यामध्ये जोडू शकतो, जोडल्या जाऊ शकतो. जय हिंद लोकचळवळ ज्यामध्ये दादांनी जे आम्हाला काम करायचे आदेश दिलेले आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्व लोकांना जोडतो आहे आणि लोकांना आपल्या स्वतःच्या असलेल्या जबाबदाऱ्या आणि लोकांना आपले असलेले अधिकार यांची माहिती करून देण्यासाठी आम्ही पुढच्या महिन्यापासून गावागावामध्ये जाऊन जय हिंद लोकचळवळीची संघटना जी आहे तिची आम्ही विस्तार आम्ही करणार आहे आणि खऱ्या अर्थाने ते काम आम्ही करणार आहे.
काय प्रारूप आहे लोक चळवळीचा? जयहिंद लोक
चळवळीमध्ये आमचं सर्वात पहिले आर्थिक साक्षरता. अनेक लोकांना आर्थिक साक्षरता, आपले अधिकार याच्याबद्दल माहिती नसते. अनेक बँकांमध्ये अनेक योजना आहे, शासनाच्या आहे, केंद्र शासनाच्या आहे, राज्य शासनाच्या आहे, त्याच्यामार्फत त्यांना कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो त्याची माहिती देणे. त्यानंतर आर्थिक साक्षरतेमध्ये बँकेचे व्यवहार असतील, बँकेचे अधिकार कसे आपल्याला घेता येतील त्याच्यावर आम्ही त्यांना सांगणार आहे. आता आपल्या भारतामध्ये तुम्हाला सध्याची राजकीय परिस्थिती माहितीच आहे. लोक जातीवर, धर्मावर, पंथावर मतदान करतात. याच्यामध्ये माणसाचं असलेल्या उमेदवाराचं पोटेन्शियल, त्या पोटेन्शियलवर आपल्याला त्यांना आपण मतदान केलं पाहिजे. आणि पक्ष कुठलाही असो, जर त्या माणसाने काम केलेलं आहे तर आपण त्याचं आपण पण एक जागरूक मतदार म्हणून त्याला मतदान केलं पाहिजे. तर सध्या आम्ही लोकशाही समृद्ध करण्यासाठी व आर्थिक साक्षरतेवर जास्त काम करणार आहे. वुमन एम्पॉवरमेंटवर पण आम्ही 2-3 शिबिरं घेतो आहे. लवकर दादांची तारीख घेऊन आम्ही इथे युवकांचा मेळावा घेऊन एक रोजगार मेळावा पण इथे घेणार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही तयारी करणार आहे.